नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता स्वामींचा म्हणजेच की पुण्यतिथी आहे, ती 26 एप्रिलला स्वामींची पुण्यतिथी आहे. तर मग आपल्या आयुष्यामध्ये म्हणा स्वामींची कृपा आपल्यावरती राहावी किंवा आपल्या नशिबात जे पण काही नसेल ते स्वामी महाराजांनी आपल्याला द्यावं, यासाठी मग आपण दररोज तर सेवा करतच असतो. आपल्याकडून बऱ्याच सेवा चुकून राहतात किंवा आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे पण आपल्याला ते पारायण करायला जमत नसेल तर त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, गुरुचरित्रामधील एक अध्याय आहे तो आपल्याला दररोज वाचन करायचा आहे. त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. आत्ताच आपण स्वामी महाराजांचा प्रकट दिवस साजरा केला. तर मग स्वामींचा प्रकट दिवसामध्ये पण आपण बऱ्याच सेवा केल्या, 21 दिवसाच्या, 11 दिवसाच्या, 7 दिवसाच्या. तर आता स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीच्या वेळेस मग आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे किंवा श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. ज्यांना ज्या सेवा करणं शक्य होतं तर त्या सेवा मग जे स्वामींचे सेवेकरी आहेत तर त्यांनी सेवा चालू केल्याच आहेत. तर आता 26 एप्रिलला आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी. तर आता सेवा करणं हे प्रत्येकाला शक्य होत नाही, तर मग त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला गुरुचरित्राचं पण पारायण करणं, आता कारण की गुरुचरित्राचं आपण ज्यावेळेस पारायण करतो त्यावेळेस नियम अटी आहेत. 7 दिवस बऱ्याच गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत किंवा बाहेरगावी वगैरे जायला जमत नाही, बऱ्याच त्यामध्ये नियम आहेत, त्यामुळे सगळ्यांना हे नियम पाळणं शक्य होत नाही. पण त्यांना तर गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, मनात इच्छा आहे, पण ह्या ज्या अडचणी आहेत, नियम आहेत, त्यामुळे त्यांना जमत नसेल तर त्यांनी मग काय करायचं आहे की एकच अध्याय वाचन करायचं आहे, ज्यामुळे काय होईल की संपूर्ण गुरुचरित्राच्या पारायणाचं फळ आपल्याला मिळेल. आता बरेच जण काय करतात, बऱ्याच जणांना वाटतं की आपण स्वामींवरती आपला विश्वास आहे, आता आपल्याला सेवा तर करायची आहे पण आपल्याला अगोदर स्वामींवरती विश्वास असला पाहिजे तरच मग आपण गुरुचरित्राचं पारायण करू शकतो. किंवा आपल्याला एखाद्याने सांगितलं आहे की तुम्ही ही ही सेवा करा किंवा ह्या गुरुचरित्राचं पारायण करा किंवा स्वामींच्या ह्या सेवा करा, तुम्हाला पाहिजे ते तुमची इच्छा पूर्ण होईल, तर असं नाही. त्यासाठी मग आपल्याला आपल्या गुरूंवरती विश्वास असला पाहिजे. आपण कोणत्याही देवाची सेवा करण्या अगोदर आपल्याला त्या देवांवरती विश्वास असला पाहिजे, आपल्या गुरूंवरती विश्वास असला पाहिजे, तरच मग आपलं त्या सेवेमध्ये मन रमतं. आपलं मन जर रमत नसेल तर मग आपण सेवा करून त्याचा काहीच उपयोग होत नाही. तर मग आपल्याला गुरुचरित्रामधील 9वा अध्याय आपल्याला दररोज वाचन करायचं आहे. आता आपण जर ज्यावेळेस वाचन करणार असेल तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, जर तुम्ही 7 दिवसासाठी वाचन करणार असाल, 11 दिवसासाठी वाचन करणार असाल किंवा मग असे दिवस न ठरवता तुम्ही फक्त पुण्यतिथीपर्यंत किंवा पुण्यतिथी झाल्यानंतर पण तुम्ही वाचन करू शकता. पण जर तुम्ही संकल्प करून करणार असाल तर त्यावेळेस मग शक्यतो काय करायचं आहे, घरामध्ये मांसाहार घरामध्ये वर्ज्य करायचा आहे, कारण की गुरुचरित्राचा आपण आपल्यावरती गुरूंची कृपा राहावी म्हणून मांसाहार करू नका. जर घरामधील इतर व्यक्ती मांसाहार करत असतील तर कमीत कमी तुम्ही स्वतः तरी म्हणजे तुम्ही म्हणजे वाचन करणार असाल तर तुम्ही स्वतः तरी मग हे म्हणजेच की मांसाहार करू नका. आता ज्या दिवशी तुम्ही मांसाहार केलात आणि मग तुम्ही वाचन केलं तर त्याचं तुम्हाला अजिबात फळ मिळणार नाही. त्यामुळे मग मांसाहार करून वाचन करू नका. हा एक नियम मग आपल्याला पाळायचा आहे. आता आपल्या घरामध्ये पितृदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा विवाहदोष असेल, ज्या पण काय दोष वगैरे असतील तर गुरुचरित्राचे जर आपण पारायण केल्यामुळं तर हे जे सगळे दोष आहेत तर हे सगळे दोष दूर होतात. आता पारायण ज्यांना करणं शक्य होत नाही तर त्यांनी मग आपल्याला काय करायचं आहे, कोणी 21 दिवसाची सेवा करायची आहे, कोणी 11 दिवसाची सेवा करायची आहे स्वामी महाराजांची. मग आता त्यासाठी आपल्याला संकल्प करायचा आहे आणि मग त्यानंतरच आपल्याला काय करायचं आहे, जवळपास जर स्वामींचं मंदिर असेल तर मंदिरात जायचं आहे किंवा मग दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे गेलात तरीही चालेल. जाताना काय करायचं आहे, मंदिरामध्ये एक नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आहे आणि मग आपण कोणती सेवा करणार आहोत त्याबद्दल सांगायचं आहे. आता जर तुम्हाला मंदिरात जायला शक्य झालं नसेल किंवा मंदिर जवळ नसेल तर त्यावेळेस तुम्ही घरात म्हणा किंवा देवघरामध्ये पण किंवा त्यासाठी वेगळी पूजा मांडण्याची आवश्यकता नाही किंवा स्वामी महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तिथे पण तुम्ही साखर आणि म्हणजेच की खडी साखर आणि नारळ ठेवू शकता. आणि मग संकल्प करताना मंदिरात गेल्यानंतर मग काय करायचं आहे, उजव्या हातामध्ये म्हणजे घरी आपण ज्या दिवशी पहिल्या दिवशी वाचन करणार असेल त्यावेळेस मग काय करायचं आहे की उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं आहे आणि आपण कोणती सेवा करणार आहोत त्याबद्दल मग स्वामी महाराजांना सांगायचं आहे आणि आपली एखादी जरी इच्छा असेल तर त्याबद्दल पण सांगायचं आहे. आणि मग पाणी काय करायचं आहे, पाणी मग तामणामध्ये सोडायचं आहे आणि ते पाणी तुळशी मातेला न टाकता इतर कोणत्याही झाडांना टाकायचं आहे. आणि त्यानंतर मग गुरुचरित्रामधील 9वा अध्याय आपल्याला दररोज वाचन करायचं आहे. आता सकाळी वाचन करत असाल तुम्ही तर मग दररोज एकच वेळ ठरवायची आहे आणि जर संध्याकाळी वाचन करत असाल तर मग दररोज ती एकच वेळ ठरवूनच वाचन करायचं आहे. पहिल्या दिवशी ज्या दिवशी वाचन केलात तर शेवटपर्यंत त्या दिवशीच म्हणजेच की त्या वेळेलाच वाचन करायचं आहे. आता घरातील ही वाचन करण्याची वेळ कोणतीही व्यक्ती घरातील वाचन करू शकते. आता महिलांना मासिक धर्म असेल तर त्यावेळेस तेवढे दिवस वगळायचे आहेत आणि नंतर परत तुम्ही वाचन करू शकता. आणि सुतक जर असेल तर तेवढे दिवस पण वगळायचे आहेत. आणि नंतर ही सेवा मग मुलगा मुलगी म्हणा किंवा कोणीही घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. त्यासाठी त्या व्यक्तींना किंवा मुलांनी वाचन नाही करायचं, मुलींनी नाही, त्यासाठी ही अट नाही. महिला, मुली, दादा, ताई कोणीही हे वाचन करू शकतं. आणि मग नंतर आपल्याला काय करायचं आहे, कोणतीही सेवा पारायण आपण करत असताना काय करायचं आहे, मांसाहार करायचा नाही. कारण की काय होतं, यामुळे आपण सेवा करत तर असतो पण आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. त्यामुळे गुरुचरित्राचं शक्यतो वाचन करत असताना मांसाहार करू नका. घरातील इतर करत असतील तर त्यावेळेस मग स्वामी महाराज त्यांना सद्बुद्धी देत असतात की मांसाहार न करण्याचं. तर मग आपण ज्यावेळेस कोणतीही सेवा मनापासून सेवा करतो तर हे स्वामी महाराज बघत असतात आपण वाचन करत असताना किती मनाप्रमाणे वाचन करतो. मग ह्या ज्या सेवा करत आहेत त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, दररोज तारक मंत्र म्हणायचं आहे किंवा श्री स्वामी समर्थ नामाचा जो जप आहे तर तो जप करायचा आहे. यामुळे काय होते की आपल्या घरातील वातावरण चांगले राहते, स्वामी महाराजांची कृपा आपल्यावरती राहते, आपल्या नशिबात जे पण काय नाही ते स्वामी महाराज आपल्याला देतात. मग आपण ज्या पण सेवा मनापासून केल्या तर त्याचं फळ पण स्वामी महाराज आपल्याला मनापासून देत असतात. स्वामी असं कोणाला नाराज करत नाहीत की कोणत्या भक्ताला की हा भक्त कोणती सेवा करतोय, मला किती फळ ठेवतो किंवा मला किती सोहळे वगैरे करतो, हे स्वामी महाराज कधीच बघत नाहीत. किंवा कोणतं फूल मला अर्पण करतो कोणता भक्त, हे स्वामी महाराज बघत नाहीत. पण आपण जी पण सेवा करतो ती सेवा आपण किती मनोभावे करतो, आपलं मन किती म्हणजेच की किती स्वामींच्या सेवेसाठी एकनिष्ठ आहे हे स्वामी महाराज बघत असतात आणि मग त्या पद्धतीने आपल्याला स्वामी महाराज फळ देत असतात. आता गुरुचरित्राचं पारायण करत असताना मग तुम्ही त्यावेळेस हे पण करू शकता, श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे त्याचे तुम्ही दररोज 3 अध्याय वाचन करणे किंवा 7 दिवसाचं पण तुम्ही पारायण करू शकता. आणि मग दररोज 11 माळी जप करणे किंवा मग स्वामी महाराजांचा जो तारक मंत्र आहे तो 11 वेळा तारक मंत्र म्हणणे, ह्या ज्या स्वामी महाराजांच्या सेवा आहेत त्या सेवा मग ह्या आपल्याला दररोज करायच्या आहेत. आता ज्यांना कोणतीच सेवा करणं शक्य होत नाही त्यांनी मग स्वामी महाराजांना जी स्वामींचे लाडके होण्यासाठी जी सगळ्यात जास्त स्वामी महाराजांना सेवा आवडती तर ती सेवा म्हणजे स्वामी महाराजांचा लिखित नामजप. कारण की आपण ज्यावेळेस लिखित नामजप करतो त्यावेळेस आपलं लक्ष एक केंद्रित होतं आणि आपलं मन विचलित होत नाही त्या सेवेमध्ये. आणि ती सेवा करत असताना मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल, काहीही असेल त्यावेळेस आपण ती सेवा करू शकतो. त्यावेळेस त्या सेवेमध्ये आपल्याला कधीच खंड पडत नाही. त्यामुळे तुम्ही ती पण सेवा करू शकता लिखित नामजपाचा. तर मग आजच्या व्हिडिओतून तुम्हाला माहिती समजलीच असेल. तर व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त ही लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.